छत्रपती शंभूराजे युवा मंच जुन्नर यांच्या वतीने नारायणगाव येथे शिवजयंती व स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून एकूण 147 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. शिवनेरी ब्लड सेंटर यांच्यामार्फत सर्व रक्त संकलित करण्यात आले. यावेळी स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. सामाजिक क्षेत्रात या संघटनेचे कार्य उल्लेखनीय असून अयोध्या राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यावेळी नारायणगाव येथे संपूर्ण गावकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यात देखील या संघटनेने भोजन व्यवस्थेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचे नुकतेच निधन झाले, त्यामुळे जुन्नर तालुक्यातील सर्वच गावांमध्ये वर्षभर विविध कार्यक्रम राबवणार असल्याचे संस्थेचे कार्यकर्ते रमेश मेहत्रे व रामदास अभंग यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. नारायणगावची पश्चिम वेश अर्थात छत्रपती संभाजी महाराज वेश याचे सुशोभीकरणाचे काम लवकरच तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून संघटना पुढाकार घेऊन साकारणार असल्याचेही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शंभूराजे युवा मंचचे कार्यकर्ते रोहिदास केदारी, रामदास अभंग, गणेश वाजगे, रमेश मेहेत्रे, विलास पानसरे, ऋषिकेश वाजगे, प्रशांत खैरे, अनिकेत कोऱ्हाळे, प्रियेश भोर, गौरव पाटे, जयेश कोकणे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी शंभूराजे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. निमित्त आहे जो 19 फेब्रुवारी रोजी जो शिवजयंती उत्सव साजरा मोठ्या थाटामाटामध्ये आपल्या या ठिकाणी साजरा होतोय. त्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांच्या स्मरणार्थ हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. शंभूराजे युवा मंचमध्ये अनेक युवक कार्यकर्ते त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांचा नेहमी असा प्रयत्न असतो की समाजामध्ये वंचित घटकाला आपला न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून ते नेहमी त्यांची धडपड चालू असते.
विचार म्हणजे जरी छोटा असला तरी विचार फार मोठे आहेत आणि भविष्य काळामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आपल्याला या गोष्टी पाहायला मिळते, कशा पद्धतीने या युवा मंचाचं काम चालणार आहे. या ठिकाणी मेत्रे साहेबांनी पश्चिम विषयाचा, शंभूराजांच्या विषयाचा या ठिकाणी विषय मांडला. निश्चितच शासन पातळीवरती त्या ठिकाणी वेस करण्याचं आदरणीय आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी त्या ठिकाणी पाठीमागच्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. एक भव्य दिव्य अशी वेश आपल्या नारायणगावला आणि जुन्नर तालुक्याच्या या पश्चिम प्रवेशद्वाराला शोभेल अशी वेस करण्याचा निश्चितच त्या ठिकाणी त्यांचा मानस आहे. शासनाकडून कशा पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि आपल्या गावातून कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी लोकवर्गणी असेल किंवा आणखी ज्या काही गोष्टी आहेत, आपल्या विचारमंचाचे सगळे कार्यकर्ते झटून ती वेस निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.